कोल्हापुरातील वृक्षप्रेमी संस्थेच्या वतीनं सदर बाजार इथल्या कोरगावकर हायस्कूल परिसरात वृक्षदिंडी काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी पर्यावरण संवर्धनाच्या घोषणा देऊन वृक्षारोपण केलं. या परिसरात देशी झाडं लावण्यात आली.
कोल्हापुरातील वृक्षप्रेमी संस्थेच्या वतीनं Kolhapur आणि आजूबाजूच्या परिसरात वृक्षारोपण करून त्याचं संगोपन केलं जात आहे. या संस्थेनं आजवर हजारो झाडं लावून ती वाढवण्यात हातभार लावलाय. सदर बाजार परिसरातील कोरगावकर हायस्कूलमध्ये शालेय विद्यार्थ्यांची वृक्षदिंडी काढण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी पर्यावरण रक्षणाच्या घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. शाळेच्या परिसरात वड, पिंपळ, कदंब, कडुनिंब, करंज, सप्तपर्णी, बकुळ, बहावा, बूच, टॅम्बुबिया, रोझिया झाडांची लागवड करण्यात आली. यावेळी मुख्याध्यापक संजय सौंदलगे, डॉक्टर सोनल बालावलकर, वृक्षप्रेमी संस्थेचे अध्यक्ष अमोल बुड्ढे, महादेव मोरे, मनीषा शिरोलीकर, निखिल शेटे, दीपक गायकवाड, अमर पोवार, सचिन पोवार, प्रणिला साजणे, सुरेखा मोरबाळे, सदाशिव रहाटवळ, प्रभू रेळेकर यांच्यासह शाळेचे विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.